नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहत आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपाच्या गटात आगामी विधानसभासाठी राजनीती आखण्याची तयारी सुरू आहे. त्यासाठी भाजपाच्या कोअर कमिटीची बैठक काल मध्यरात्री मुंबईत झाली. या बैठकीत विविध मुद्द्यावर चर्चा झाली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाकडून प्राथमिक ब्ल्यूप्रिंट तयार केली जाणार, तसेच पुन्हा एक कोअर कमिटी बैठक होणार असल्याची माहिती समोर आली आहे. भाजपाच्या कोअर कमिटीच्या बैठकीनंतर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही एक विश्लेषणात्मक बैठक होती. ज्या ठिकाणी आम्ही कमी आहोत त्या ठिकाणी पुन्हा एकदा संघटना वाढवणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. तसेच केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना या समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरिता काय केले पाहिजे यावर चर्चा केली जाते. त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुकांवरही चर्चा झाली. सामाजिक, भौगोलिक परिस्थितीच्या आधारावर आणि आणखीन काही निष्कर्ष लावून चर्चा केली. आम्ही यादी केंद्राकडे पाठवू आणि केंद्र त्यावर निर्णय घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.